नमस्कार. राज्यात जर बघितलं तर जे आहे कांद्याचे खरे आणि ताजे मार्केट आपण या ठिकाणी बघणार आहोत. सध्या जर बघितलं तर जे आहे कांद्याचे बाजारभाव म्हणावं तसे नाही. बाजारभाव जे आहे सध्या आपल्याला कोणत्या रेंजमध्ये आहे ते बघूया. तर नगर जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर जे आहे कमीत कमी या ठिकाणी आपल्याला 800 रुपये, सरासरी 900 रुपये, तर जास्तीत जास्त 1400 ते 1500 रुपये बाजारभाव नगर जिल्ह्यामध्ये पाहायला मिळत आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये कमीत कमी 700, सरासरी 1100, तर जास्तीत जास्त 1600 रुपये मार्केट पाहायला मिळत आहे. नंतर पुणे जिल्ह्यामध्ये कमीत कमी 750, सरासरी 1150, तर जास्तीत जास्त 1450 रुपये मार्केट पाहायला मिळत आहे. यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये कमीत कमी 900, सरासरी 1200, जास्तीत जास्त 1800 रुपये मार्केट पाहायला मिळत आहे. यानंतर नागपूरमध्ये कमीत कमी जवळपास 1100, सरासरी 1400, जास्तीत जास्त 1700 रुपये. यानंतर जर बघितलं तर जे सांगलीमध्ये कमीत कमी 700, सरासरी जवळपास 900, तर जास्तीत जास्त जर बघितलं तर जे आहे 1300 ते 1400 रुपये मार्केट पाहायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये कमीत कमी 900 तर जास्तीत जास्त 1300. बीड जिल्ह्यात कमीत कमी 900 तर जास्तीत जास्त 1300 रुपये मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे.